माझे नाव यशवंत रामू दाभाडे, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अमोल देठे माझ्याकडे आला आणि माझ्या सह्या घेतल्या.
त्या सह्या कशासाठी घेतल्या तुमच्या सह्या त्यांनी?
ग्रामसेवक परत येण्यासाठी घेतल्या.
परंतु त्या सह्या त्यांनी कुठे वापर केला त्या सह्यांचा?
ग्रामसभेत.
तुम्ही ग्रामसभेला उपस्थित होते का?
नव्हते.
तर या भ्रष्टाचाराशी तुमचा काय संबंध आहे का?
नाही.
तसं तुम्ही अर्ज BDO दिला होता का?
दिलेला आहे. माझे नाव यशवंत रामू दाभाडे, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अमोल देठे माझ्या घरी आला आणि माझ्या सह्या घेतल्या.
अमोल देठे घरी येऊन तुमच्या सह्या घेतल्या, तर त्या कशासाठी सह्या घेतल्या?
ग्रामसेवक परत येण्यासाठी.
पर त्या येऊन त्या सह्या त्यांनी कुठं वापरल्या?
ग्रामसभेमध्ये.
तुम्ही ग्रामसभेला उपस्थित होते का?
नव्हते.
तर या भ्रष्टाचाराशी तुमचा संबंध आहे का?
नाही.
तसा अर्ज तुम्ही BDOकडे दिलाय का?
दिलेला आहे.